नमस्ते, नमस्कार. आपल्या यूट्यूब चॅनेल सोनाली लाईफस्टाईलमध्ये सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर मी निघाले स्कूलमध्ये, सर्व आवरलं. आज चतुर्थी, तर चतुर्थीच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. चला मग आता स्कूलमध्ये जाते आणि बोलते नंतर तुमच्याशी. तर आता मी स्कूलमध्ये पोहोचलेच आणि आता मी नंतर तुमच्याशी बोलेल घरी गेल्यानंतर.
काय आहे, बर्थडे आहे, तर सर्वांनी यशस्वीला बर्थडे विश करा.
Happy birthday to you. May God bless you. May God bless you. Happy birthday to you.
खूप ऊन होतं आणि आता आले मी. जस्ट आले मी स्कूलमधून. बापरे, खूप ऊन होतं आणि अधिक झोपेला आहे अजून. तर मी काल व्हिडिओ बनवला होता ना, तर त्याच्यामध्ये तुम्हाला जॅकेट दाखवलं होतं. तर ते जे जॅकेट्स होतं ना, एक नंबरचं मी दाखवलेलं ते, तर हे जॅकेट आहे, तर पाहू शकता. तर कसं वाटतं नक्की मला सांगाल तुम्ही. चला आता आता मी चेंज वगैरे करते. मला ना थोडी कामं आहे, पटापट भांडे वगैरे आणि थोडंसं खाईन. आज चतुर्थी आहे माझी पण, तर बटाटे नुसते फ्राय केलेले होते, बाकी काही नव्हतं केलेलं. आणि घरात थोडंसं आवरायचं आहे, आवरसावर करते मी पटकन आणि आवरून झाल्यानंतर बोलते तुमच्याशी.
जरी शाळा असली ना तरी मग शाळेतली कामं सोडता आपलं घर हे काही सुटत नाही. आणि शाळा करून जॉब आपला करूनसुद्धा ही घरातली कामं मला करायला खूप आवडतात आणि मला ही कामं करायला कधीही कंटाळा येत नाही. आणि मी जेव्हा अडीच अडीच पावणे तीन मला होतात, मग मी थोडंसं रिलॅक्स चेंज वगैरे करून थोडीशी फ्रेश होते आणि बसते. त्याच्यानंतर मग मी माझी घरातली कामं झाडझूड, बाथरूम क्लिनिंग, फर लादी पुसणं, कपड्यांच्या घड्या करून ठेवणं, कपडे मशीनला लावणं, भांडे, किचन ओटा सर्व क्लीन करायचं असतो. हे सर्व माझी कामं असतात. आणि दिवस म्हणजे मी सकाळी पाचला उठलेली असते. पाचला उठून मग मी हे सर्व माझं हे रुटीन असतं आणि प्लस सर्व गोष्टी करणं आणि मला कधीच आपल्या ह्या घरातल्या कामांना कंटाळा येत आणि माझा सर्वात आवडता विषय म्हणजे घरातली क्लिनिंग, छानसं डेकोरेशन, डेकोरेट करणं घर, हे खूप आवडतं मला. खूप म्हणजे खूप आवडतं. मला कधीच कंटाळा येत नाही किंवा मला राग राग पण येत नाही. आणि मी ना माझी कामं ना कोणी करावी मला वाटत पण नाही आणि मला आवडतात हे आधीपासून. आणि स्वच्छ, टापटीप, नीटनेटकं ह्या गोष्टी मला खूप लागतात आणि मी ठेवत असते. आणि खूप कमी वेळेमध्ये कसं मॅनेज करायचं ना, मग त्या गोष्टीचं नियोजनसुद्धा करावे लागतं. जेव्हा आपण जॉब करतो ना, ह्या गोष्टीचं सर्व नियोजन करतो, नाहीतर खरंच त्रास होतो ह्या गोष्टीचा. म्हणून तुम्ही जर जॉब करत असाल ना, तर प्रत्येक गोष्टीचं नियोजन करून ठेवायचं. दिवसभराची कामं, आज कोणती कामं आहे, काय काय बनवायचं, स्वयंपाकापासून तर सर्व गोष्टीचं नियोजन हे करावं लागतं. जर आपण हे नियोजन केलं नाही ना, खरंच मग टाईम पण पुरत नाही ना, आपल्याला त्रास पण होतो या गोष्टींचा. म्हणून मग आपण आहे ना सर्व नियोजनपूर्वक करावं. आणि जेव्हा लहान मुलं असतात ना, तेव्हा तर खूप प्रत्येक गोष्ट त्यांचीसुद्धा बघावी लागते. खाणं पिणं सर्व गोष्टी कराव्या लागतात. तर संध्याकाळच्या टायमात तर मग मला दिशूला खाण्यासाठी पण बनवून द्यावं लागतं काही ना काही. तर संध्याकाळच्या वेळेस मग मी तिला काही ना काही बनवूनच देत असते खाण्यासाठी. आद्विकचं असतं त्याच्या त्याच्यासाठी वेगळं, तिचं वेगळं, काही ना ह्या गोष्टी असतात. आणि मग सर्वांचं नियोजन करावं लागतं. आणि इथं मी किच ओटा पाहणार तर मी किच बेसिंगसुद्धा सिंक हे घासूनच घेत असते. दुपारी आणि एकदा रात्री दोन्ही टाईम मी सिंक घासत असते.
कचऱ्याचं बोलले ते टाकून ये म्हटलं कचरा, तर ते टाकलाच नाही. आता मी टाकले टा चालले. पार्किंगमध्ये डस्टबिन ठेवलेले असतात. डस्टबिन इथे ठेवलेले असतात. आणि मग मावशी येतात संध्याकाळचे आणि ते कचरा घेऊन जातात. चला तर घरातली कामं, आणि मला कचरा घरात राहायला ना अजिबात आवडत नाही. मोदक बनवणार आहे, थोडेसे मोदक, तर एक वाटी किसून घेते पटकन. तर मी खोबरं किसून घेतलेलं आहे. तर मी आता काय करते, सारण तयार करून घेते आणि थोडेसेच बनवणार आहे. तर मी एवढं खोबरं घेतलं नैवेद्यापुरता, म्हणजे दाखवायला. तुपामध्ये मस्त खरपूस भाजून घेते. थोडं तूप तूप टाकणार आहे मी.
तर याला मस्त खरपूस भाजून घेणार आहे मी. आणि मस्त भाजून घेतलं का त्याच्यामध्ये खसखस, गूळ तर संपलेला आहे, मग मी आता साखरच टाकणार आहे. आता गुळचे पण एवढं टेस्टी लागतं ना, खूप छान लागतं. तर मी ना सारण बनवून घेतलं पूर्ण याच्यासाठी, सॉरी मोदकासाठी. तर मस्त खरपूस भाजलं तुपामध्ये, तर एवढं छान क्रिस्पी झालं ना, मी अक्षरशः ते असं क्रश केलं ना तसं बारीक बारीक झालं. मग साखर ॲड केलेली आहे आणि त्याच्यामध्ये इलायची बारीक करून टाकली होती. आणि आता आणि पोळी बनवून घेणार आहे मी.
अगं राहू दे, त्याचं लगीन झालं तरी लई झालं बघ. आणि तुझं काय ग? कसं सांभाळायला? मला सांभाळायला माझा पांडुरंग आहे. आलसिद्धनाथांची कृपा बी आहे माझ्यावर. माझं कुणासनी काही बघायला लागत नाही.
छोटे छोटे मोदक बनवते मी आता.
भाऊजी काळजी करू नका.
वरणाचा कुकर लावलेला आहे, भात थोड्या वेळाने ठेवेल जरा, वरण करून घेणार आधी.
काय करायचं? आता त्या देव तुम्हासनी काय बी बोलत नाही. शांत राहायचं. घरातल्या एका भोवती समजा घर फिरते तू. लई सांगू का ग मी? आता ह्या तरी कोणाशी बोलू मी? म्हणून तुझ्याशी बोलते.
पोळी लाटून मी डायरेक्ट असं हे करून घेणार त्याला.
भाऊ साधा सुद्धा पोरगा नाही असं वाटतं बघ कधी कधी. म्हणजे? म्हणजे त्याच्यावर देवाची मर्जी आहे बघ. असं आहे, मला जे दिसतंय ते कुणाच बी दिसत नाही. अगं मला समजल असं सांग की. अगं आता चंदूलाल शेटजी त्याला भेटता साधं त्याच्यावरच बागडतंय बागडत.
दुश्मन से गिफ्ट नहीं ले। मुझे कैंडी चाहिए। ए लड़के रुक जा, वो पहाड़ी दिख रही है क्या?
आता त्या दिवशी मी तुला त्याच्या घरात डांबला होता.
वहां से मेरा कैंडी वाला सामान लेकर आ। अभी लेकर आया अंकल जी।
आणि बाहेर घेतलं आणि घरात घेतलं.
दादू तिकडे दादा आवाज येतो खूप, जा तिकडे.
अरे ये लो अंकल जी अपना कैंडी का सामान। दोस्तों आज तो मुझे इस लड़के के लिए एक
अद्विक
अगं माझं ऐक.
बढ़िया सा कैंडी बनाना पड़ेगा। दोस्तों इस लड़के को कैंडी खानी इसलिए बहुत दूर से मेरा कैंडी का सामान लेकर आया है।
आज तुम्हाला
इसकी और मेरी मेहनत के लिए एक लाइक।
महत्वाच्या बातम्यानंतर आता बातमी आहे नोकरदाराबद्दल. एप्रिल महिना जवळ येतोय आणि आता सर्व कर्मचाऱ्यांना ओढ लागलेली आहे ती म्हणजे पगारवाढीची. वर्षभर केलेल्या कामाचं फलित म्हणजेच पगारवाढ यंदा किती असेल या संदर्भात एक अहवाल समोर आलाय. पाहूयात यावरचा हा स्पेशल रिपोर्ट. खाजगी क्षेत्रातील कर्मचाऱ्यांसाठी खुशखबर. यंदा कर्मचाऱ्यांना मिळणार नऊ पूर्णांक चार टक्के पगारवाढ. ऑटोमोबाईल क्षेत्रात सर्वाधिक दहा टक्के पगारवाढ.
छोटे छोटे मस्त मेणीच केल्या. आता आपण सारण भरू.
खाजगी क्षेत्रातील कर्मचाऱ्यांना गेल्या पाच वर्षांमध्ये समाधानकारक वेतनवाढ मिळत असल्याचं चित्र आहे. आणि यंदा म्हणजेच दोन हजार पंचवीस मध्येही खाजगी कर्मचाऱ्यांना चांगली वेतनवाढ मिळेल असा अंदाज मनुष्यबळ सल्ला संस्था मर्सरने सर्वेक्षणात मांडलेला आहे.
तेवढ्या सारणाचे जेवढे होते तेवढे मोदक मी बनवून टाकले.
यावर्षी खाजगी क्षेत्रातील कर्मचाऱ्यांना नऊ पूर्णांक चार टक्के पगारवाढ मिळणार असल्याचा अंदाज आहे. तंत्रज्ञान, गृहोपयोगी वस्तू, वित्तीय सेवा, ऑटोमोटिव्ह, अभियांत्रिकी, सेवा क्षेत्र अशा विविध क्षेत्रातील साधारणतः एक हजार पाचशे पन्नास अधिक कंपन्यांनी या सर्वेक्षणामध्ये सहभाग नोंदवला होता. आणि या सर्वेक्षणाच्या अहवालात नक्की काय म्हटलेलं आहे पाहूयात. गेल्या पाच वर्षांमध्ये साधारण आठ टक्के पगारवाढ होते. दोन हजार पंचवीस मध्ये नऊ पूर्णांक चार टक्के पगारवाढीचा अंदाज आहे. ऑटोमोबाईल क्षेत्रामध्ये सर्वाधिक दहा टक्के पगारवाढीचा अंदाज. मेक इन इंडिया या उपक्रमामुळे ऑटोमोबाईल क्षेत्रामध्ये सर्वाधिक वाढ. त्यावेळेस बुके अकरा पूर्णांक नऊ टक्क्यांवर स्थिर राहणार आहे.
कोणावरही विश्वास ठेवायचा नाही. काकू, आम्ही बाळूमामा मालमत्ता नाही, सुगंधानेच ओळखले. काय चांगलं आहे.
उद्या रात्री नऊ वाजता स्टार प्रवाहवर.
मोदक झाले बनवून, इतकेच बनवले फक्त याच्यासाठी, नैवेद्यासाठी.
पांडुरंगाचं नाव घेते आणि अन्नदान नाही करता यावं याचं वाईट वाटायला लागले बघा. अव समदे म्हणते तू खुळा आहे म्हणून, आणि हिरप्पा म्हणत होता त्याला बोलताच येत नाही म्हणून. होय की. बाळूला बी समजा गाव खुळाच म्हणते.
आता मी मोदकला फ्राय करून घेते.
आता आता बोलायचं कमी झालं ती बघ. आणि बाळूला घेऊन येऊ का? मग बोल तू त्याच्याशी. आणि घेऊन येते बाळूमामा. शहाणी आहे पोर माझी. जा आणि त्याला सांग त्या पोराला बी घरला आण म्हणा.
चालेल का?
येऊन येऊ दे त्या पोराला. पण किती दिवस लागलाच?
आता त्यो आहे का तिथं? तर त्याचं समज करत बसणार आहे का?
म्या काय म्हणतो ते बी ऐका. त्या पोराच्या नादी लागून बाळू बिघडला आणि त्याच्या संग कुठं निघून गेला तर?
मी जाते भाकर घेऊन. माझ्या मनाला नाही पटत. मी नाही येते तुझ्या संग. तिकडं जाशील आणि पांघराशील. येशील घेऊन त्या पोराला. मी येते आई.
तर इथं माझे मोदक रेडी झालेले आहे, पाहू शकता.
ते पोरगं कुठं बसतोय?
तर आता पटकन बाकीचा स्वयंपाक उरकून घेते आणि बोलते ना मी तुम्हाला.
अहो पण म्या होतो ना, करू की त्यासनी.
तर आता मी पटकन काय झालं, दिशूला भूक लागली तर घरच्या घरी मी समोसे, मिनी समोसे असते ना छोटे छोटे, तर ते बनवून देते. काय आदवी,
संडासला कधी गेला होता फिरायला? फिरायला कधी गेला होता?
आताच गेला होता ना तो.
नोकरी झाली का पण?
तर माझी देवपूजा पण झाली आहे, नैवेद्य दाखवला गेला मोदक वगैरे. आणि आता मस्त भाजी, बटाट्याची भाजी गरम करायला ठेवलेली आहे. राईस पण होऊन जाईल थोड्या वेळात. वाजले आहे सात. सर्व माझं पूजा वगैरे झालेली आहे, आवरून झालं. आणि चला मग हा व्हिडिओ इथेच एंड करते. हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तोपर्यंत तुमची काळजी घ्या. भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.